अरे किती वर्ष हे उष्ट अन्न खाणारे किती वर्ष हे असं फेकलेल्या अन्नावरती स्वतःच पोट भरण्याची कशासाठी रे बाळा एक लक्षात ठेव बाळा आत्मसन्मान हे जगता येत नसेल तर ते जगणच नाही अरे किडे मुंगे हे जगतातच पण आपण माणसं आहोत ना या वरच्या वर्गातल्या मूळभर माणसांना आपलं जगणं ठरवण्याचा काही एक अधिकार नाहीये बसल की गुलामगिरी झेडकारली पाहिजे त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी तुला शिकावं लागेल आणि पण तीच तुझ्या आणि त्याला येणार येणारे की केवळ आणि केवळ शिक्षणामुळे तुला शिकलंच पाहिजे संघर्ष केलाच पाहिजे तू स्वतःच आयुष्य बदलू शकतोस हे लक्षात ठेव बाळा शिकलास तर हक्काची भाकर आपल्या खानदानाच नापाय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का हो एक लक्षात ठेव पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही <laughs> आहो पण मला त्रास होतो त्याच काय नाही सण आता मला कधी एकदा आंबेडकर साहेब हो आणतील ना असं झालंय मला ना पडू नको का आंबेडकर साहेब काही करून या सगळ्यात आम्हाला बाहेर काढा चोर जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची यातच दिवस चालेत आमच्या बाईच्या जातीचे साहेब जिवंत मरण आता नाही सहन होत आता आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे कारण गरोदरपणाचा बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे